नमस्कार, आपण पाहत आहात World Media News. बाबासाहेबांच्या प्रतिमेची विटंबना करणे पडणार अधिकाऱ्याला महाग. आज विटा येथे झालेल्या सरकारी कार्यालयात अधिकाऱ्याबरोबर बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे वीरू फाळके, अजय सकट, विनोद पंडित यांच्यात जोरदार राडा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो ऑफिसमध्ये लावला नाही म्हणून हा राडा झाला असल्याचे समोर आले. संविधानावर चालणारा हा आपला देश व हे अधिकारीच डॉक्टर बाबासाहेबांना मानत नसतील तर मग तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या खुर्च्या का पाहिजेत असा प्रश्न निर्माण परिसरातून होत आहे. रजिस्टर ऑफिसचे प्रमुख पदावर असणारे दुय्यम निबंधक पंकज पाटील हे असून यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावे. निवेदनात तीव्र आंदोलनाचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. महाराष्ट्रभर आंदोलन करणार असल्याचे सांगितले आहे आणि कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर राजा दयानिधी यांना भेट देऊन निवेदन दिले. लवकर तुम्हाला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. World Media News प्रतिनिधी विनोद पंडित सह विटा.
व्हिडिओ करा.
होळकरांचा फोटो याच्यात आहे.
ए थांब जरा, थांब थांब, शूटिंग करू नका चला की घेऊन या की पुढे चला.
व्हिडिओ करा.
इथं आमच्या फोटो, बाकीच्यांचा पण फोटो आहेत त्यात.
काढा की आता. हाय बसलो, थांबलो, काढा.
थांबलो इथंच काढा. असं थांबा हो, इथंच थांब. अहो काढा म्हणजे काय, एवढे दिवस झाले ठेवले ना, आता इथं 5 मिनिटात काढायला, काच बदलायला 5 मिनिटं लागते तिथं.
हाय थांबतो थांबतो. एवढा हलगर्जीपणा राव तुम्ही जर करत असला मग काय आहे तेव्हा हे?
आईला देवींचा पण फोटो काय ह्याच्यातच आहे.
काय ग्लास ग्लास फुटले का?
तेच बघू दे की काय
ऐका की काढायला चाललंय. सगळ्या फ्रेम काढल्या.
यांची सगळी माहिती घेतली तेव्हा इथपर्यंत आलो. आठवडं झालं सगळं सर चालला यांच्यावर.
अहो ऐका की मी आठवडाभर तुम्ही मला आठवडापूर्वी
ना, ना, काच फुटल्या.
काच फुटल्या, फोटो आहेत ना, काढा की फोटो बाहेर.
बोलायलाच पाहिजे.
अजून काच बदलली नाही यांनी.
दादा, ती पूर्ण लाईन
कोण गेला?
काढलेले ऐका, पूर्ण लाईनच काढलेले.
परत अशी
पूर्ण लाईन नाही काढलेली. मग बाकी काय
बाहेर दाखवतो.
निम्म्या फोटो आहे
फुटलेली दावा.
असं नसते हो, या.
असं नसतंय म्हणजे तुम्ही आता आम्हाला कायदा शिकवा. असं नसतंय म्हणजे तुम्ही कुठल्या कायद्याच्या आधारे चालताय?
नाही नाही, फोटो काढा.
काढा फोटो.
नाही, नाही, आताच काढा, नाहीतर काय करायचं?
आमच्या हातात काय करायला बघा, तुम्ही काढा तुमच्या प्रेमाने.
नाही, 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 फोटो त्यांनी ह्याच्यात काय ठेवलं त्याचं कारण त्यांनी सांगायचं, आपण जाऊ.
एक लाईन पूर्ण
अहो फोटो ते फुटले तिथे दावा, आम्ही जातो इथून. फुटल्याला दावा इथं, जातो इथनं एक 2 मिनिटं.
एक लाईन पूर्ण.
सकाळी बी काय नाही, ना, आठवडा झाला.
ना, विषय काय माहितीये का, ह्यांचं जे हलगर्जीपणा आहे का नाही, ही काय एवढी
अहो यासनी बाबासाहेब आंबेडकरांचा किती अभिमान आहे ह्यासनी कळलं पाहिजे.
ज्या खुर्चीवर बसले ते कळलं पाहिजे ना.
ज्याच्या संविधानावर खुर्चीवर बसले त्या अधिकारानं त्यासनी लाज वाटत नाही त्याला.
बोलायचं नाही.
या आम्हाला सगळी माहिती होती, सगळी माहिती घेतली, काय चाललंय. अहो आपण लावायला मग हे काय करतात इथं?
दादा.
पगार काय फुकट घेते तुम्ही नुसतं?
हो, आपल्याला कोणी केलं काय केलं बघायचं नाही, आपण आपली अस्मिता आपणच जपायची.
तसं नसतंय ना. अहो आपण जपतोय की.
आपण जपतोय,
आपण जपतोय, पण ह्यांना काय?
खराब आणून देतो की मी दुसरा ते उद्या
अधिकार आहे का नाही? आणायला काय 5 मिनिटात ना आपण घेऊ.
उद्या सकाळी कार्यालय उघडणार नाही.
नाही नाही, इथंच काढा आमचं एकदा.
10-15 मिनिटात मी पूर्ण लाईन जी
अजय, मी काय म्हणतोय, उद्या सकाळी जर बाबासाहेबांचा फोटो कार्यालयात नसेल तर कार्यालय चालू करू दिलं जाणार नाही.
नाही नाही, आजच कार्यालय
एवढे दिवस काय करतात?
झालेलं काढायचंच नाही, झालेलं काढायचं, जे काय करायचं ते काढायचं. उद्या सकाळी
फोटो तर काढू दे.
माझ्या बोलायला तयार आहे का? बाहेर गेली बघा.
आता काय असायचं?
बोलायला तयार आहे का?
माझ्यावर विश्वास आहे का?
बोलायला तयार आहे का?
माझ्यावर विश्वास आहे का? नाही बोल बाहेर, म्हणजे तुम्हाला ते दाखवायला.
धन्यवाद.
आणि
निवांत.
मी काय म्हणलं, एक मिनिट तुम्हाला शब्द सुद्धा बोलत नाही. फोटो फक्त त्यातले काढा, एका मिनिटात मी जातो.
असेल नाही काय झालं असेल, एक तासाभरात फोटो तिथं कार्यालयात लागलेले दिसायला पाहिजे.
आणि सगळी लाईन जी राहिले का नाही
साहेब, मी प्रेमान तुम्हाला सांगितलं, फोटो फक्त काढा, एक मिनिट इथं थांबत नाही.
मी ऐका की पूर्ण 10-12 ही सगळं फोटो आहे, हे सगळं तुम्हाला एक अर्ध्या तासात हे करून देतो.
एक मिनिट थांबत नाही म्हणलं. विषय वाटतो एवढा सोपा नाही हो. हे अधिकारी इथे येणार, काम करणार, पगार घेणार, यांना जर एवढ्या गोष्टीचं गांभीर्य नसलं तर काय अर्थ नाही ना. आपल्याला काय आपल्यासारखे आलो, काम झाली, गेलो घरी, त्याचं काय महत्व कळत नाही, असं होतं.
तो फुटलाय फोटो.
असू दे, असू दे.
चांगलाच आहे.
सांगितलं की पूर्ण लाईन आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दावा.
त्यात हो का, ऐका की ह्यात असं बी नाही की बाबा त्यांचा लावलाय त्यांचा लावलाय,
असू दे,
बाजू नाही, बरोबर आहे.
असलं काय नाही.
नाही, काढा, असू द्या, काढा.
त्यातलं जे पूर्ण एक अखंड लाईन काढले का नाही त्याचा विषय आहे. पूर्ण
शेअर बोर्ड इकडे.
लाईनचा विषय आहे दादा, असं काय कोणाचं काढलाय आणि कोणाचा नाही असं नाही, नुसतं ह्याचाच काढलाय त्याचाच काढलाय असं काय.
आम्हाला तर कळेल ना काय चाललं नाही.
पूर्ण लाईन काढली.
काच फुटली का?
एकच काढलेला.
कुठे फुटले का?
हे काच फुटले बे?
नाही, फुटलेला आहे सांगतो.
नाही, याचं काच फोटो
बघितलं का ना? विश्वासानं तुम्ही म्हणजे
तुम्ही सांगत होता आता विश्वासानं.
असून पण
या अधिकाऱ्यांच्यावर विश्वास ठेवायचा आपण.
ऐका की
2 मिनिट शांत बसाव तुम्ही आता. प्रेमाने घेतलं ना तुम्हाला मगाचपासून.
पूर्ण एक लाईन काढली.
तुम्ही शांत बसा आता.
काच फुटल्या म्हणून फोटो लावला.
काय सांगितलं कारण?
आता फुटलाय का फोटो?
कारण काय सांगितलं तुम्ही?
यातलं काय काय साहेबांना माहित नाही, एका दुसऱ्याचे काच
साहेबाला काय माहिती?
साहेबांना कसं माहित नसतंय, बाकी कसं कळते काम? हॅलो.
लावून घेऊया आपण.
लावून फोटो असू दे, थांबा जरा.
आतमध्ये.
असं 2 मिनिटं असू द्या.
दस्त करते.
सगळंच नाही, फुटलाय कुठं बाल दाखवा.
चला कसं बाहेर साहेब आहे. साहेब जा बाहेर.
या बाहेर.
इथे या.
असले कुठली ना ती करून हे करू नका, अधिकार बजवायची काम.
कुठं आहे साहेब? बघा, हे फोटो फुटलाय. फुटलाय का?
काच फुटलेले आहे ना त्याची.
फुटलाय का फोटो?
हे लावून घेतो.
हं?
ऐका का रे, ही सगळी पूर्ण लाईन निघाली.
लावून लावून नाही, तुम्ही नाही, 2 मिनिट थांबा.
100% मान्य आहे.
आल्याला तुम्ही काय म्हणला सा? काम असू द्या चालू.
तुमच्या समोर विचारलं नाही काय?
समोर नाही, तुम्ही आल्याला काय म्हणला सा? फोटो फुटला आहे, लावला नाही, काच बदलायची आहे. फोटो इकडे घ्या ते.
आधी थांब.
हा, बोला. लावून घ्यायचं नाही, फुटलाय कुठे ते सांगा.
मला हो का? हो साहेब, हुज्जत घालायला वेळ नाही. काच फुटली तुम्ही म्हणून फोटो ठेवला मग ऐका 2 मिनिटं. काच फुटली म्हणून तुम्ही सांगितलं फोटो ठेवलाय. काच त्याची कुठं फुटलेली आणि का ठेवला फोटो? काय कारण त्याचं?
लावून घेतो.
कारण काय सांगा मला.
चूक झाली आमच्याकडनं, लावून घेतो बस.
असा अधिकार बजावू नका.
अधिकार नाही हो. मी आता आले म्हणलो नसतो तुम्हाला.
हा, असा अधिकार बजावू नका. ज्या अधिकाराने खुर्ची बसतोय ना ते अधिकार बजवा. हा, मनमानी कारभार काही इथं करू नका. विनंती आहे आपल्याला.
ओके, चलो, समजून घ्या.
हात मिळवण्याच्या ह्याचं पण नाही.